नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, येणाऱ्या नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांमार्फत भरतीच्या जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्यामध्येच वन विभागामार्फत सुद्धा बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी रिक्रुटमेंट होऊ शकते. बाबतचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला फक्त दहावी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे कायमस्वरूपी पद असल्यामुळे तुम्हाला कमीत कमी पे स्केल या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशेचा मिळणार आहे. सरळ सेवा अगेन भरती अंतर्गत हे पद भरलं जाणार आहे, ज्यामुळे तुम्हाला फक्त एका एक्झामसाठी प्रिपरेशन करायचे आहे. एक एक्झाम पास झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी वन विभागामध्ये नोकरी तुम्हाला मिळू शकते. आजच्या व्हिडिओमध्येच आपण पद काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, जागा कोणकोणत्या भरू शकतात याबाबतचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट तुम्हाला मी या ठिकाणी देत असतो. येणाऱ्या काळातील ज्या काही नवीन भरती असतील त्याचेही अपडेट तुम्हाला रेग्युलरली आपल्या चॅनलमार्फत मिळत राहतील. तेव्हा मेक शुअर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल आयकॉनवर क्लिक कराल. बघा मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महत्त्वाचे मुद्दे ही जी येणारी भरती आहे त्याबाबतचे घेणार आहोत. सर्वात पहिले महत्त्वाचं पद जे असणार आहे ते किंवा पदाचे नाव जे असणार आहे ते आहे वनसेवक. हे पद या ठिकाणी मित्रांनो भरलं जाऊ शकतं. या पदासाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे, ज्यामध्ये टोटल जागा ज्या भरल्या जाणार आहेत त्या आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव जागांसाठी ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होणार आहे. नंबर ऑफ वॅकन्सीज भरपूर आहेत, तुम्ही प्रयत्न करणे आवश्यक आहे. पात्रता फक्त दहावी उत्तीर्ण असाल तरी तुम्ही एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. अर्थात डिटेलमध्ये याबाबतचे जे क्लॅरिफिकेशन आहे ते आपण या ठिकाणी घेणार आहोत. पदवीधर पात्र होतात की नाही त्याची माहिती डिटेलमध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. परीक्षा नोकरी ठिकाण तुमचं महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. महत्त्वाचं म्हणजे डिव्हिजन वाईज ही रिक्रुटमेंट होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही त्या परिक्षेत्रासाठी अप्लाय केला तर लोकली तुम्हाला परिक्षेत्रामध्येच काम करण्याची संधी या ठिकाणी मिळू शकते. वेतन तुम्हाला पे मॅट्रिक्सनुसार हे जे पद आहे मित्रांनो हे गट ड मधलं राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला कमीत कमी पे स्केल या ठिकाणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे हा पाहायला मिळत आहे. त्यानंतर नोकरी तुमची कायमस्वरूपी राहणार आहे. सर्वात महत्त्वाची म्हणजे भरती ही सरळ सेवा अंतर्गत होणार आहे. एका एक्झामद्वारे तुमचं सिलेक्शन होणार आहे, ज्यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित याबाबतचे क्वेश्चन तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातील. जो सरळ सेवेचा सिलेबस आहे त्यासाठीच तुम्हाला आतापासून प्रिपरेशन करायचे आहे. आता पुढे बघा, माहिती जी अधिकची आपल्याकडे अवेलेबल आहे त्यामध्ये त्यांनी काय म्हणलं आहे तर पदाचे नाव तुम्ही या ठिकाणी बघू शकता. वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या पदाची किंवा या पदासाठी संवर्गाची आवश्यकता व सहभाग याबाबतचं जे डिस्कशन आहे त्याचा जे आर जो आहे तो आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वनमजूर हे नवीन पद या ठिकाणी क्रिएट केलं जाणार आहे आणि ते पद या ठिकाणी भरलं जाणार आहे. बघूया पुढे त्यांनी काय म्हटलं आहे तर बघा, जागा व वेतन आपण या ठिकाणी बघणार आहोत. जर प्राप्त माहितीनुसार जे काही विभाग आहेत त्या सर्व प्राप्त जे वेगवेगळे विभाग आहेत वन विभागामार्फत किंवा परिक्षेत्र आहेत त्या परिक्षेत्रानुसार या ठिकाणी जर बघितला तर प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीत चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजूर कार्यरत आहेत. तसेच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार त्यांना आठ हजार सहाशे शेहेचाळीस अधिकच्या वनमजुरांची आवश्यकता आहे. परंतु चार हजार पाचशे पंचेचाळीस अधिसंख्य मजुरांची पदे वेळेनुसार निरसित होणार असल्याने वन विभागास एकूण ही टोटल जी जागा आहे त्या बारा हजार नऊशे एक्क्याण्णव नियमित वनसेवक गड्ड पदांची आवश्यकता भासणार आहे. त्यासाठी हे जे जी आर आहे ते या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. आता यामध्ये जर बघितला टोटल पदे ही बारा हजार नऊशे एक्क्याण्णव भरली जात आहेत, जे गड्डमधली राहणार आहेत वनसेवकची, ज्यासाठी तुम्हाला पे स्केल एस एकचा पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे पाहायला मिळत आहे, ज्यामध्ये मूळ वेतन पंधरा हजार, महागाई भत्ता हा सहा हजार नऊशे रुपये राहील, घरभाडे भत्ता अठरा टक्क्यांनी छत्तीसशे रुपये राहणार आहे, स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये, वाहतूक भत्ता एक हजार रुपये, कायम प्रवास भत्ता वनरक्षक प्रमाणे पंधराशे, असं टोटल सॅलरी तुमची स्टार्टिंग पर मंथ या ठिकाणी अठ्ठावीस हजार रुपये राहणार आहे. त्यामुळे लोकली तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या परिक्षेत्रामध्ये तुमच्या या ठिकाणी वनवृत्तामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अठ्ठावीस हजार नव्वद रुपये सॅलरी या ठिकाणी राहील. त्यामुळे नक्कीच पद महत्त्वाचं आहे, फार चांगला आहे. लोकली तुम्हाला वन विभागामध्ये काम करण्याची संधी मिळणार आहे. अधिकची माहिती आपण बघूया या ठिकाणी मित्रांनो जे अवेलेबल आहे. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की अनेक गोष्टींचा त्यांनी त्या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे आणि या सर्व गोष्टींचा विचार करून वनसेवक या पदाचे खूप महत्त्व आहे असं या ठिकाणी मेन्शन त्यांनी केलेलं आहे. या व्यतिरिक्त देशामध्ये तामिळनाडू, कर्नाटक राज्यात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील एक संवर्ग ऑलरेडी अवेलेबल आहे असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे, ज्यामध्ये फॉरेस्ट वॉचर हे पद तामिळनाडू, कर्नाटक यामध्ये ऑलरेडी अवेलेबल आहे आणि त्या बेसिसवरच वनरक्षक किंवा वनसेवक हे पद महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी क्रिएट केलं जाणार आहे. आता यामध्ये वन विभागात वनरक्षकपेक्षा निम्न श्रेणीतील एक गट हा नियमित संवर्ग निर्माण करण्याबाबत हा प्रस्ताव या ठिकाणी जो आहे तो पाठवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये सदर संवर्ग हा शंभर टक्के सरळ सेवेवर भरण्यात येणार आहे ही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आणखीन काही महत्त्वाच्या गोष्टी बघा, यामध्ये केवळ स्थानिक उमेदवारांना नियुक्ती देण्याची तरतूद करण्यात येईल, त्यामुळे तुम्हाला स्थानिकरित्या ज्या वन विभागात अप्लाय करायचं त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. स्थानिक याचा अर्थ ज्या वन विभागात नियुक्ती घ्यायची आहे त्या वन विभागातील डिव्हिजन रहिवासी असणे आवश्यक आहे. सदर पद गट मधील राहील व त्याची सातव्या वेतन आयोगातील वेतन श्रेणी ही पंधरा हजार सत्तेचाळीस सहाशे राहणार आहे. सदर पदाचे नाव हे ऑलरेडी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे वनसेवक असे राहणार आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत आहे, जी मी या ठिकाणी हायलाईट करत आहे, यामध्ये सदर पदावर नियुक्ती करता किमान दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. तसेच उमेदवाराची कमाल किंवा मॅक्झिमम जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती बारावी असणार आहे. कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण घेतलेले आणि घेतले नसलेले हमीपत्र उमेदवाराकडून त्या ठिकाणी मित्रांनो घेण्यात येईल, हे फार महत्त्वाचं आहे. कमान वयोमर्यादा बारावी पास न ठेवल्यास उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही, ही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. त्यामुळे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे, या ठिकाणी तुम्हाला पाहावा लागणार आहे. पुढे आपण बघूया आणखीन काही महत्व, ज्यामध्ये त्यांनी सांगितले की वनसेवक पदावर नियुक्ती करताना वन विभागात सध्या कार्यरत रोजंदारी मजुरांमध्ये या ठिकाणी मित्रांनो पंचावन्न टक्के तुम्हाला जे असणार आहे ते पंचावन्न वयापर्यंत सूट देऊन त्यांना दहा टक्के आरक्षण देण्यात येणार आहे. जे जर तुम्ही ऑलरेडी त्या ठिकाणी रोजंदारी म्हणून वन विभागामध्ये काम करत असाल तर तुम्हाला टेन पर्सेंट त्या ठिकाणी आरक्षण मिळेल. पंचावन्न वर्षापर्यंत एज लिमिट तुमचं त्या ठिकाणी राहणार आहे. इतरांना जे एज लिमिट असणार आहे सर्व गोष्टी आहेत त्यानंतर जाहिरात ज्यावेळी डिटेलमध्ये प्रसिद्ध होईल त्यावेळी आपल्याला पाहायला मिळेल. तसेच वनरक्षक गट पंचवीस टक्के पदे ही वनसेवकांमधून पदोन्नतीमध्ये भरण्यात येतील. थोडक्यात गट ड मधून तुम्हाला गट क मध्ये जाण्याचा संधी या ठिकाणी मिळणार आहे. वनसेवक हे पद यामध्ये पंचवीस टक्के किंवा वनरक्षक गट क मधील पंचवीस टक्के पदे ही वनसेवकांमधून पदोन्नतीने भरण्यात येणार आहेत. हेही फार या ठिकाणी महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुमचं सिलेक्शन हे वनरक्षक म्हणून नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी होऊ शकतं. आता ही जी माहिती अवेलेबल आहे ती मित्रांनो, त्यामध्ये आणखीन एक गोष्ट त्यांनी मेन्शन केली आहे की तुमचं कामाचं स्वरूप या ठिकाणी काय राहणार आहे. वनसेवक म्हणून ज्यावेळी तुम्ही रुजू होता त्यावेळी तुमचं कामाचं स्वरूप या ठिकाणी काय राहील. तर थोडक्यात सांगायचं झालं तर या ठिकाणी विविध ठिकाणी तुम्हाला काम करायचं आहे, ज्यामध्ये वनरक्षकाचे मदतनीस म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागेल, ज्यामध्ये तुम्हाला संरक्षण संवर्धन करणे, वनजीव वन्यजीवांचे संरक्षण करणे, वन गुन्हा नोंदणीसाठी सहाय्य करणे, त्या व्यतिरिक्त वन वन्यजीवांचे संरक्षण करणे या सर्व गोष्टी राहतील. अर्थात डिटेलमध्ये या ठिकाणी माहिती अवेलेबल आहे, ती तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला क्षेत्र सहाय्याचे मदतनीस म्हणून सुद्धा काम करणे आवश्यक राहील, त्यानुसार तुम्हाला प्रिपरेशन करायचे आहे. किंवा वन परिक्षेत्र कार्यालयात मदतनीस म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी काम करावं लागणार आहे, ज्यामध्ये सॉमिल तपासणी किंवा मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना या सर्व गोष्टी त्या ठिकाणी तुम्हाला वॉच ठेवावं लागणार आहे. या व्यतिरिक्त संरक्षण पथक मदतनीस म्हणून तुम्हाला ज्यामध्ये संरक्षण पथक किंवा फिरते पथक आहे त्यामध्ये मदतनीस म्हणून काम करावे लागेल. शासकीय कार्यालय जे आहेत वन विभागाची व इतर ठिकाणी मदतनीस म्हणून तुम्हाला काम करावं लागेल, ज्यामध्ये शासकीय कार्यालय, कार्यशाळा, आगार, वनवृक्षाचे किंवा वनोद्यान असेल या ठिकाणी तुम्हाला जी काही देखरेख असेल ती सांभाळावी लागणार आहे. तपासणी, नाका मदतनीस म्हणून काम करावे लागेल. एककृत रोपवाटिका या सर्व गोष्टी तुम्हाला त्या ठिकाणी कराव्या लागतील. या व्यतिरिक्त तुम्हाला वरिष्ठांनी वेळोवेळी नमूद केलेली इतर शासकीय कामे सुद्धा करावी लागणार आहेत. या बेसिसवर तुम्हाला एक आयडिया मिळेल तुमचं कामाचं स्वरूप या ठिकाणी काय राहणार आहे. अर्थात मित्रांनो, डिटेलमध्ये ज्यावेळी जाहिरात प्रसिद्ध होईल त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी लागणाऱ्या डिटेलमध्ये जे एज लिमिट असेल या सर्व गोष्टी त्या ठिकाणी पाहता येतील. इतर गोष्टी तुम्ही या जी आरमध्ये रीड करू शकता. अर्थात आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे डिव्हिजन वाईज जागा किती आहेत ही तुम्हाला त्या ठिकाणी पाहता येईल, ज्याची माहिती तुम्ही या जी आरमध्ये पाहू शकता, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन. मात्र नक्कीच आतापासून यासाठी सुरुवात करणे तुम्हाला आवश्यक आहे भरतीसाठी, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी या भरतीमध्ये नोकरीची संधी मिळू शकते. याबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.